शालेय सुट्टीबाबत शासनाचे आदेश. तर या परिपत्रकात काय म्हटले बघा. आता हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आल्याची तारीख अगोदर शो होते इथं पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक जारी केलेलं आहे. प्रति मुख्याध्यापक प्राचार्य या सर्वांना. त्यात त्यांनी काय म्हटले विषय, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान दिनांक व पूर तारखांना सुट्टीबाबत. आता यात विषय काय म्हटलेला आहे, उपरोक्त विषयास अनुसरून सोबत जोडलेल्या संदर्भीय पत्रानुसार पुढील योग्य तो कार्यवाही आपल्या स्तरावरून करण्यात यावी. तसेच जिल्ह्यातील कोणतीही माध्यमिक शाळा बंद राहणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. आता या अगोदरचं परिपत्रक काय होतं, तर अठरा एकोणीस वीस तारखेला शाळेला सुट्टी असं एकंदर त्या परिपत्रकाचा उद्देश होता. पण आता नवीन परिपत्रक आले, कारण महाराष्ट्रात वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. या कामासाठी बहुतांशी शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कर्मचारी म्हणून केली जाते. अशा शिक्षकांना निवडणूक कामासाठी दिलेले गाव ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्याच्या ठिकाणी एकोणीस तारखेला हजर राहून निवडणुकीचे साहित्य घेऊन नेमून दिलेल्या गावात जावे लागते. त्यामुळे हे शिक्षक कर्मचारी एकोणीस व वीस तारखेला शाळेत उपस्थित राहत नाहीत. याच अनुषंगाने शिक्षण खात्याने अठरा एकोणीस व वीस तारखेला मुख्याध्यापकांच्या अखत्यारीत शाळेला सुट्टी दे घ्यावी असा आदेश काही जिल्ह्यात प्राप्त झाल्याने शाळेसंबंधित घटकात संभ्रम निर्माण झाला. पण नव्याने प्राप्त झालेल्या आदेशानुसार ज्या शाळेतील सर्व शिक्षक निवडणूक कर्मचारी म्हणून नियुक्त झाले असतील अशाच शाळा बंद ठेवाव्यात व बाकीच्या शाळा सुरू राहतील असे आदेशात म्हटले आहे. निवडणूक कर्मचारी अठरा तारखेपर्यंत त्यांचे पोस्टल मतदान करणार असल्याने व एकोणीस वीस तारखेला निवडणूक कर्मचारी शाळेपासून रवाना होत असल्याने अगोदरच्या आदेशात या तीन दिवसांचा सुट्टी असा उल्लेख करण्यात आला होता. त्यामुळे नव्या आदेशानुसार कार्यवाही होणार असल्याचे दिसते. आता अजून नवा आदेश आपल्याला प्राप्त झाला आहे, त्यात त्यांनी काय म्हटले बघा, तर उपरोक्त संदर्भीय विषयान्वये क्षेत्रीय स्तरावर दिनांक अठरा अकरा चोवीस व दिनांक एकोणीस अकरा चोवीस रोजी सुट्टी जाहीर करण्याबाबत काही संभ्रम निर्माण झाल्याचे दिसते. शासनाच्या संदर्भ क्रमांक एकमधील पत्रान्वये दिलेल्या सूचना अत्यंत स्पष्ट आहेत. याबाबतीत असे कळवण्यात येते की दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस व दिनांक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शाळा सुरू राहतील. तसेच उक्त दिवशी कोणतीही सार्वत्रिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही. केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाल्यामुळे एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नाहीत अशा शाळांबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी त्यांचे अधिकारात सुट्टी जाहीर करावी व अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमित सुरू राहतील. म्हणजे तिसऱ्या क्रमांकात त्यांनी काय म्हणले, केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाली असेल, म्हणजे एखाद्या शाळेतील सर्वच्या सर्व शिक्षक जर निवडणूक कर्मचारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली असेल तर अशा शाळा बंद ठेवाव्यात, अन्यथा बाकीच्या शाळा सुरू राहतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. केवळ उपरोक्त परिस्थितीतील विशिष्ट शाळांना स्थानिक पातळीवर मुख्याध्यापक यांनी सुट्टी जाहीर करावी. तसेच ही सरसकट व सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे ही सरसकट आणि सार्वजनिक सुट्टी नाही. सार्वजनिक म्हणजे काय की सगळीकडे सगळ्या जिल्ह्यामध्ये ही सुट्टी जाहीर होत असते. पण या आदेशात त्यांनी काय म्हणले की ज्या शाळेतील कर्मचारी ज्या शाळेतील सर्वच्या सर्व कर्मचारी जर निवडणूक प्रक्रियेत असतील तर अशाच शाळा बंद राहतील, अन्यथा बाकीच्या शाळा म्हणजेच ज्या शाळेतील एक दोन तीन चार असे काही शिक्षक असतील तर त्यांनी शाळा सुरू ठेवायची असं या आदेशात म्हटलेलं आहे. कारण ही ही शासकीय सुट्टी किंवा सार्वजनिक सुट्टी नाही, त्यामुळं या आदेशाचा गांभीर्याने विचार करावा आणि बाकीच्या शाळा सुरू ठेवाव्यात असं या नव्याने आदेशात म्हटलं आहे. म्हणजेच काय, वीस तारखेला निवडणूक होत आहे आणि त्यामुळं वीस नोव्हेंबरला सार्वजनिक सुट्टी सार्वजनिक सुट्टी ही अगोदरच जाहीर केलेली आहे. कारण त्या दिवशी सगळेच मतदानासाठी बाहेर पडावेत, सगळ्यांनी मतदान करावं हा शासनाचा उद्देश आहे आणि त्यामुळं वीस तारखेला सुट्टी जाहीर केलेली आहे. बाकी अठरा एकोणीस वीस तारखेला कोणत्याही प्रकारची सुट्टी नाही. फक्त ज्या शाळेतील कर्मचारी सर्वच्या सर्व कर्मचारी निवडणूक प्रक्रियेत असतील अशाच शाळा मुख्याध्यापकांनी त्यांच्या अखत्यारीत स्थानिक पातळीवरती बंद ठेवाव्यात.